काल तार, पंधरा तारखेला रात्री अकरा वाजता अति महाभयानक असा या ठिकाणी पाऊस आपल्या कडे वर्ग परिसरामध्ये पडलेला आहे आणि जणू काही या ठिकाणी फुटी झाली सगळंच फुटला असा प्रकारचा पाऊस जे जुने लोक सांगतात की आम्ही आतापर्यंत असा पाऊस आणि असा पूर कधी त्या ठिकाणी बघितला नाही एवढा महाभयानक असा पूर आमच्या या गावामध्ये त्या ठिकाणी बघितला परंतु या महापुराने आमच्या गावातील अनेक लोकांचं कुटुंब त्या ठिकाणी उद्वस्त केलेलं आहे खरंतर तर गावामध्ये जे नदीकाठचे लोक आहे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचं उपयोगाचं जे साहित्य होतं अन्नधान्य असेल घरातले भांडे असतील ते सगळं त्या ठिकाणी ओलवून होऊन बाकीचे भांडे त्या ठिकाणी वाहून गेले आणि यामुळे त्यांना अक्षरशः रातोरात त्या ठिकाणी स्थलांतरित करावं लागलं त्यांना घरं दार त्या ठिकाणी सोडावे लागले काहींच्या बकऱ्या वाहून गेल्या काहींचे त्या ठिकाणी पहिलं वाहून गेले कोणाचं त्या ठिकाणी आता आमचे भगवान आहे याचा अक्षरचा घोडा त्या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेला अनेक लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे कोणाचे घर पडले कोणाच्या घरात पाणी शिरलं आणि आम्ही आता या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आमचे हातून भाऊ आहे त्यांचं गोडाऊनमध्ये आम्ही गेलो तर अक्षरशः मटेरियलनं हजार गुन्ह्या भरलेलं आहे परंतु त्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि जवळपास अडीचशे तीन सा अने अने ते साडेतीनशे गोड्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालं अनेक शेतकरी आणि अनेक त्या ठिकाणी आमचे कुटुंब आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अनेक लोकांचं नुकसान झाल्यामुळे हे जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि म्हणून या निमित्तानं मी संस्थास विनंती करत करतो की जे काही स्थानकीय अधिकारी असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पंचनामा करावा आणि जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपावी तात्काळ या ठिकाणी शासनाकडून मिळावे अशी या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि जे काही आतासुद्धा अजूनसुद्धा जो पाऊस झाला पाच घंटे पाऊस चालू होता धरणं भरले नद्या भरल्या परंतु अजूनही पाऊस त्या ठिकाणी थांबायला तयार नाही म्हणून याची दक्षता त्या ठिकाणी शासनाने घ्यावी आमचे रमेश रमेश यांचे सुद्धा तीन चार डोरे वाहून गेले आणि त्यांचं पत्राचं शेड होऊन गेलं जो मक्का आपल्या कुट्टी भरलेली आहे सुद्धा वाहून गेली परमेश्वर भाऊंचा बैल वारला अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचे एकदा फ्लाटाचा परिसर आहे अक्षरशः तो रात्री कमऱ्याबरोबर म्हणजे छातीबरोबर पाण्यामध्ये होता आणि त्या लोकांना ग्रामपंचायती स्थलांतरित करण्यात आलं रातोरात आमचं गाव त्या ठिकाणी झोपलेलं नाही अक्षरशः सगळे लहान मुलं असतील मोठे माणसं असतील महिला असतील त्या रात्रभर या ठिकाणी जागा आहे असं या ठिकाणी महाभयानक संकट आमच्या या गावावरती आणि या परिसरावरती आलं तर या ठिकाणी मी सतताच विनंती करतो किंवा अधिकाऱ्यांना विनंती करतो की तात्काळ कर लवकरात लवकर पंचनामा करावी धन्यवाद